भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा कराड उत्तर यांच्या वतीने विधान परिषदेवर निवड झाल्याबद्दल आमदार अमित गोरखे यांचा सोमवारी 2 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास उंब्रज तालुका कराड येथे नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, मनोजदादा घोरपडे, रामकृष्ण वेताळ तसेच सागर शिवदास, शंकर शेजवळ, सुरेश पाटील, सुनील शिंदे, दीपालीताई खोत, मीनाक्षीताई पोळ, विलासराव आटोळे, जयवंत जाधव, निलेश भंडारे, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा सचिव राज सोनवणे, दीपक खडंग तसेच अन्य पदाधिकारी नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार अमित गोरखे म्हणाले,
या ठिकाणी आज मी आलो असताना या ठिकाणी मतदारसंघाची मी बऱ्याच ठिकाणी माहिती घेत होतो आणि माहिती घेत असताना मला हेच जाणवलं की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार दिला तरच निवडून येऊ शकतो. त्यामुळे या मतदारसंघासाठी हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे कसा राहील, आपल्या उमेदवाराला या ठिकाणचं कमळ या चिन्ह कसं मिळेल यासाठी मी वैयक्तिक 100% प्रयत्न करेल. कारण आज आलेला सेन्स मला सांगतोय की इथं हा मतदारसंघ दुसऱ्या कुणालाही सोडून चालणार नाही. हा मतदारसंघ आपल्याकडे राहिला तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये त्याचा फायदा होईल. आज
उभं करण्याची संधी दिली आणि नुसती संधी दिली नाही तर आज जिल्हा कोर कमिटीमध्ये तुम्ही आम्हाला बाबा संधी दिली. आज सुद्धा जिल्हा कोर कमिटी घेतली, तालुक्या कोर कमिटीला सुद्धा आपले सर्व अनुसूचित जाती मोर्चाचे पदाधिकारी आपल्या कमिटीला येणार.
घरकुल योजना आहे. या योजनेला 2002 पासून 1,20,000 रुपये मिळतात आणि मी जिल्हा परिषदेमध्ये काम केल्यामुळे त्याची वस्तुस्थिती मला अशी माहिती आहे की कमीत कमी त्याला 3 लाख रुपये दिल्याशिवाय त्या लाभार्थ्याचं घर होऊ शकत नाही. आणि ही परिस्थिती विधिमंडळामध्ये मांडण्यासाठी आज आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतो की ते प्रामुख्याने येणाऱ्या अधिवेशनामध्ये ते मांडून तुम्ही या समाजाला न्याय द्यायचे काम करावं.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा आपण केलं आणि या ठिकाणी संख्या बघितल्यावरती अभिमान वाटतो. भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमासाठी अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. तर या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा गेले अनेक वर्ष राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या ताब्यातला मतदारसंघ. आपण पाहिलं असेल, सातारा जिल्हा हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणारा जिल्हा आपण बघितला. परंतु 2024च्या विधानसभा लोकसभा इलेक्शनच्या माध्यमातून आपण बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. परंतु आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांच्या जोरावरती सातारा लोकसभा ही आदरणीय छत्रपती उदयनराजेंच्या ताकदीवर आपण ही भारतीय जनता पार्टीची पहिल्यांदा लोकसभा आपण या ठिकाणी जिंकलो. सातारा जिल्ह्यामधल्या बऱ्याचशा जवळपास 90% महिलांच्या अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आज या ठिकाणी येऊ लागले. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यासाठी वीज माफीचा विषय असेल, आयुष्यमान भारत सारखं कार्ड योजना असेल, आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून आपण 10 वर्षामध्ये पोहोचलो. खरं तर भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे की अंत्योदयपर्यंत भारतीय जनता पार्टीची आणि शासनाची योजना अंत्योदयपर्यंत गेली पाहिजे, असा अजेंडा भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि त्या माध्यमातून आपण सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्याचं काम केलं. लोकसभेच्या माध्यमातून आपण बघितलं, गेले 10 वर्ष या देशामध्ये नरेंद्रजी मोदी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान घालून दिलेलं आहे, त्या संविधानाच्या जोरावरती आपण सरकार चालवतो. परंतु लोकसभेमध्ये आपल्या सगळ्यांना चुकीचा नॅरेटिव्ह आपल्यासमोर ठेवण्यात आला की या देशामध्ये पुन्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तर आपलं संविधान बदललं जाईल. परंतु आपण दाव्यांना सांगितलं पाहिजे, या देशामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या सरकारच्या काळामध्ये खेड्यामध्ये जाऊन, वाडी वस्तीवरती जाऊन आपण भारतीय जनता पार्टीचे विचार समजून सांगितले पाहिजे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चितपणे गोरखे साहेब आपल्याला आश्वस्त करतो की आपण इथं देवेंद्रजींनी आपल्याला पाठवलेला हा दौरा करण्यासाठी आपण देवेंद्रजींना सुद्धा सांगा, या वेळेला सातारा जिल्ह्यामधून महायुतीचे आठीच्या आठी उमेदवार निवडून येणार आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्यानं पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा आमदार हा भारतीय जनता पार्टीचा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातला होईल, यामध्ये शंका बाळगण्याची काय गरज आहे. पुन्हा एकदा मी माझं जास्तीचं भाषण न दाखवता, कारण आपल्याला खरं तर आम्ही
फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी समाजाचं सहकार्य येणाऱ्या काळामध्ये मिळणार आहे. मधल्या काळामध्ये आपण बघितलं, लोकसभेमध्ये संविधान या विषयावर फार मोठ्या प्रमाणावर नरेटिव्ह या ठिकाणी सर्व समाजामध्ये पसरवण्याचं काम या ठिकाणी विरोधी पक्षांनी केलं आणि त्याचा नाही म्हटलं तर फार मोठा फटका या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला लोकसभेला झालेला पाहायला मिळाला. आज कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी अतिशय चांगल्या पद्धतीनं मजबूत कामगिरी या ठिकाणी करते. आज आपण जर बघितलं तर लोकसभा इलेक्शनला 2019च्या इलेक्शनला या ठिकाणी जवळपास 54,000 मताधिक्य या ठिकाणी राष्ट्रवादीचं आपल्यावर होतं, परंतु या ठिकाणी या 2024ला जवळपास बरोबरी आम्ही या ठिकाणी उदयन महाराजांना मतं दिलेली आहेत आणि एक अतिशय चांगल्या पद्धतीच्या अतिशय पडत्या काळामध्ये सुद्धा सातारा जिल्ह्याने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला एक खासदार दिलेला आहे. आणि या माध्यमातून जर आज आपण बघितलं तर संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये 8 विधानसभा मतदारसंघाची जर आज परिस्थिती बघितली तर 8ही मतदारसंघ या ठिकाणी महायुती जिंकू शकेल अशा पद्धतीची परिस्थिती आज या सातारा जिल्ह्यामध्ये आहे.
खरं तर Bharatiya Janata Party is a different party आणि म्हणून जर कुणाला न्याय मिळत असेल तर तो भारतीय जनता पार्टीत मिळतो. ही अमितजींच्याकडे बघितले तर आपल्याला ते खरं वाटतं. अशा अनेक कार्यकर्ते आपले माळशिरसचे आमदार आहेत राम सातपुते, ऊस तोडणाऱ्या कामगारांचा एक मुलगा भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो का आणि माळशिरसचा आमदार होतो का? म्हणजे असे अनेक उदाहरणं देता येतील. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं आपल्या समाजातले सर्वसामान्य हिरे शोधून आपल्या समाजाला नेतृत्व दिले. त्यांना विनंती केलेली की कुठल्या आठवड्यामध्ये, कुठल्या पंधरवड्यामध्ये या ठिकाणी कराड उत्तरचा अनुसूचित जातीचा जमातीचा एक मोठा मेळावा, या मेळाव्याला 4 ते 5 हजार लोक या ठिकाणी येतील असं नियोजन आपण करू. मी खरं तर आजच्या या नियोजनाबद्दल आमचे राज सोनावणे सर असतील, निलेश भंडारे असतील, सगळ्याच कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं आणि हा मेळावा यशस्वी करायसाठी प्रयत्न केला. या ठिकाणी आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी भेटल्यात. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन आणि विचारेन की लाडक्या आपल्या देवा भाऊनी आपल्याला महिन्याला 1500 रुपये, आज 3000 रुपये आपल्या खात्यावर पाठवले, आपल्याला मिळाले का ताई? ते 3000 रुपये कोणा कोणाला मिळाले जरा मला हात वर करून सांगा बघू.
भाजपचा उमेदवार तुम्हाला निवडून द्यावा लागणार. मी मगाशीच अनेक ठिकाणी फिरत असताना मगाशी एका वस्तीमध्ये गेलो. त्या वस्तीमध्ये अध्यक्ष साहेब, मी त्या ताईंना विचारलं की ताई, लाडकी बहिणीचा फॉर्म भरला का? त्या म्हटलं, हो भरला, मला पहिला हप्ताही आला. तिला विचारलं, काय केलं पहिल्या हप्त्याचं? ती म्हटली, मी आयुष्यभर काबाड कष्ट करते आणि मी पहिल्यांदा 10 वर्षांनी त्या पहिल्या हप्त्याला माझ्या भावाला मी गिफ्ट दिलं आणि त्याला हे सांगितलं की हे गिफ्ट माझ्याकडे जरी असलं तरी आमचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमुळे हे पैसे मिळाले म्हणून हे पहिलं गिफ्ट ठेवलं. अशा प्रकारची भावना महायुती सरकारकडे खऱ्या अर्थानं आपल्या जर रिस्पॉन्स मिळत नाही तेवढा रिस्पॉन्स या ठिकाणी मला दिसला. महिलाही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध आहे. लोकसभेचे इलेक्शन आले, लोकसभेचे इलेक्शन झाल्यानंतर काय घडलं, अनेक खोटे नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सेट केले गेले. त्यात संविधानाचा नॅरेटिव्ह हा आपल्या खास करून अनुसूचित जातींसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात चालला. हा संविधान साधा संविधान बदलणार बदलणार असं खोटं बोलून आपल्याकडनं या काँग्रेसवाल्यांनी मतदान करून घेतलं. महाविकास आघाडी सरकारने मतदान करायला भाग पाडलं. पण मला आवर्जून आपल्याला सांगायचं, जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्याचं काम दोनदा, एकदा सोडून दोनदा पाडण्याचं काम काँग्रेस सरकारने केलेलं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते संविधान लिहिलं नसतं तर मी पंतप्रधान झालो नसतं असं माननीय मोदीजींनी पण सांगितलं. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते संविधान लिहिलं नसतं तर आपल्यातले अनेक खासदार आमदार, तेच काय मी साधा विधान परिषदेला आमदारही झालो नसतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे आमच्यापर्यंत पोहोचलंय आणि आमच्यापर्यंत रुजलंय. आज तुम्ही लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर, महायुती सरकार आल्यानंतर पहिल्यांदा संविधान दिन साजरा केला जातो, जे काँग्रेसला कधी सुचलं नाही तो संविधान दिवस आज भाजप सरकारमुळे आपण पाळतो. लंडनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घरात राहिले, ते घर आपलं असावं, आपण विकत घ्यावं हे काँग्रेसला कधीच कळलं नाही का? पण तेच घर विकत घेण्याचं काम हे आपल्या सरकारने केलं, भाजप सरकारने केलं. एवढंच काय, नागपूरमधली भूमी असेल, चैत्यभूमी असेल, या ठिकाणी करोडो रुपये खऱ्या अर्थानं भाजप सरकारनं, महायुती सरकारनं दिलेले हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे असं काम जर आपलं सरकार करत असेल तर मला सांगा, संविधान कोण बदलतं आणि कोण खोटं बोलतं? त्यामुळे माझी महिला भगिनींना विनंती आहे, आज अनुसूचित जाती जमातीचा मेळावा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारताच्या इतिहासात एक काळ असा होता की अस्पृश्यता पाळली जायची. सर्व जनतेची काळजी घेणार सरकार. मी पण एक पेपर विक्रेता होतो, माझे वडील वॉचमन होते. अत्यंत गरिबीतनं मी वरालो. गेल्या 15 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो. पण हे काम करत असताना अचानकपणे विधान परिषद मला मिळेल असं मला कधीही वाटलं नव्हतं. मी इथं असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला सांगेल, भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की जो सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देतो. आज आमच्याच पिंपरी चिंचवडमध्ये अमर साबळेचं उदाहरण घ्या, त्या ठिकाणी डायरेक्ट त्यांना खासदारकी मिळाली. उमाताई खापरे असतील किंवा आमचे राम सातपुते असतील, अनेक उदाहरणं आहेत भारतीय जनता पार्टीने हे दिलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थानं सर्व स्तरातील लोकांना न्याय देते आणि तिथं कधी भेदभाव करत नाही हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मी कालचंच उदाहरण सांगतो की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना आपल्याला असं वाटत असेल की बाबा नेत्यांचं लक्ष आहे का, नेते बघतात का, त्याची तळागाळात आले आणि प्रत्येक माणसाला जवळ घेऊन त्यांच्यावर लक्ष ठेवून त्यांच्याकडनं काम करून घेतलं जातं. काम करून घेतलं जात नाही का तेवढ्याच आदरभावाने आणि प्रेमपूर्वक बसवलं जातं. तुम्ही लक्षात घ्या, मी स्वतः अनुसूचित जाती जमातीचं काम करतो. आज त्या ठिकाणी मला मिठी मारताना त्यांना कुठलीही गोष्ट वाटली नाही, त्यांनी जवळ घेतलं आणि मिठी मारली. ह्यात मला वाटतं की हा जो आनंद आहे हा माझ्या एकट्याचा नाही, संपूर्ण SC समाजाचा. त्यामुळे अशा प्रकारचं श्रेष्ठ नेतृत्व जर भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असेल तर मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर आपण आणि महायुती सरकारबरोबर 100% राहिलं पाहिजे. या ठिकाणी आज मी आलो असताना या ठिकाणी मतदारसंघाची मी बऱ्याच ठिकाणी माहिती घेत होतो आणि माहिती घेत असताना मला हेच जाणवलं की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार दिला तरच निवडून येऊ शकतो. त्यामुळे या मतदारसंघासाठी हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे कसा राहील, आपल्या उमेदवाराला या ठिकाणचं कमळ या चिन्ह कसं मिळेल यासाठी मी वैयक्तिक 100% प्रयत्न करेल. कारण आज आलेला सेन्स मला सांगतोय की इथं हा मतदारसंघ दुसऱ्या कुणालाही सोडून चालणार नाही. हा मतदारसंघ आपल्याकडे राहिला तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये त्याचा फायदा होईल. आज आपण जी मोदी सरकारने ड्रोन निधी नावाची एक योजना चालू केली ती आपण आपल्या महामंडळांमध्ये चालू करतोय. ज्या महिलांना, ज्या मुलींना व्यवसाय उतरायचा आहे पण व्यवसाय काय करायचा सुचत नाहीये, हा भाग सगळा पाण्याने चांगला परिपक्व आहे, शेती होतीये, त्या शेतीमध्ये तुम्ही गेल्यानंतर तिथे फवारणी करावी लागते आणि फवारणीसाठी तुम्हाला माणसं लागतात, हँडपंप मारावा लागतो. पाहिजे भारतीय जनता पार्टी असेल, आपले महायुतीतले नेते असतील, यांच्याबरोबर राहिलं पाहिजे. पूर्वी 11वी 12वीच्या मुलींना स्कॉलरशिप मिळत नव्हती, मुलांना स्कॉलरशिप मिळत नव्हती. माननीय मोदीजींनी SC समाजासाठी 11वी 12वी स्कॉलरशिप चालू केलेली आहे. आज RTच्या माध्यमातून अनेक मुलांना फ्री ऑफ कॉस्ट शिक्षण मिळतं, ते शिक्षण आपल्या काळातच चालू झालेलं आहे. त्यामुळे SC समाजासाठी जे जे करायचे त्या सगळ्या सुविधा भारतीय जनता पार्टीनं अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू केल्या आणि येणाऱ्या काळामध्ये अनेक सुविधा चालू होणार आहेत. आताच माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि माननीय फडणवीस यांनी संपूर्ण गावामध्ये जिथे जिथे गाव असेल त्या त्या ठिकाणी 10 लाखाचा निधीतून त्या त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्मारक व्हावं या इंटेन्शनने काम चालू केलेलं आहे. आजपर्यंत विधान परिषद किंवा राज्यसभा का दिली नाही? भारतीय जनता पार्टीने 70 वर्षानंतर पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीने विधान परिषदेचा आमदार केला. काँग्रेसला एवढ्या वर्ष का जमलं नाही? त्यांना तुम्ही विचारा, तुम्ही म्हणताय संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे तर तुम्हाला संविधान दिन का साजरा करता आला नाही? संविधान बदलणार तर तुम्हाला लंडनमधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर परत का घेता आलं नाही? हे सगळे प्रश्न ज्यावेळेस तुम्ही विचारता त्यावेळेस त्यांचं तोंड बंद होईल. माता भगिनींनो, मी तुम्हाला तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी एकच गोष्ट सांगेल, येणारी निवडणूक, येणारा आमदार, येणारी विधानसभा ही आपली विधानसभा आहे. आपल्यासाठी ज्यांनी ज्यांनी काम केलंय, ज्या ज्या सरकारने काम केलंय त्यांच्याबरोबर राहणं आपलं कर्तव्य आहे. म्हणूनच ज्या आईचं आपण दूध पिलो त्या आईचं कौतुक.
केलंच पाहिजे आणि म्हणूनच मी भारतीय जनता पार्टीचं कौतुक करतो. त्यामुळे दादा, आता मी एकच विनंती करेन, कार्यक्रमाला खूप जास्त उशीर झालाय. मी सध्या 3 मी त्या विधिमंडळात आहे. आज ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या त्या ठिकाणी मला तुम्ही आवाज द्या, तुमचा आवाज त्या ठिकाणी विधिमंडळापर्यंत पोहोचण्याचं काम अमित गोरखे स्वतः करेल हे मी तुम्हाला अभिवचन देतो. या ठिकाणी खरं तर या मतदारसंघात अनेक सक्षम नेते आहेत, ते त्यांच्या कामात कधी कधी व्यस्त असू शकतात, पण तुम्हाला वाटतं की बाबा माझं सीपी ऐकत नाही, माझ्यावर अन्याय होतोय, माझा या ठिकाणचा अधिकारी ऐकत नाही, माझ्यावर अन्याय होतोय, आज माझा पोलीस कमिशनर ऐकत नाहीये, नगरपालिकेतला अधिकारी ऐकत नाहीये, पहिला फोन यांना करा, यांच्याकडनं काम होईलच. पण जर व्यस्त असेल तर दुसरा फोन मला करा, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा एक घरातला माणूस म्हणून त्या ठिकाणी तुमचं काम करण्याचं कर्तव्य माझं आहे, कारण भारतीय जनता पार्टीने मला तेवढी ताकद दिलेली आहे.